निक्की आणि अरबाज, आपण डेंजर झोनमध्ये आहात. या आठवड्यात घराबाहेर जाणाऱ्या सदस्याचे नाव आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर यावेळचं बिग बॉसच्या घरातून जो बाहेर पडलाय ते एविक्शन बऱ्याच जणांसाठी शॉकिंग होतं. माझ्यासोबत आता अरबाज स्वतः आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये अरबाज. आणि घरात आले तेव्हा बरेच प्रश्न विचारले आम्ही तुम्हाला आणि नाही दाखवले ती गोष्ट वेगळी, दाखवले ती गोष्ट वेगळी, पण तेव्हा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली. तरी आता तुला नेमकं काय वाटतं, कुठे चुकलं? जे खरं तर आम्ही बोलत होतो की कुठेतरी तू स्वतःसाठी गेम खेळला नाहीस, निक्कीसाठी खेळलास, ते कुठेतरी तुला वाटतं की हे रिझन ठरलं तुझ्या बाहेर पडण्याचं?
सर्वात पहिले thank you so much आणि खूप सुंदर दिसू राहिले तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, जर मी कुठे चुकलं असतं तर तुम्ही पहिले हे नाही म्हटलं असतं की खूप शॉकिंग झालेलं आहे. कुठे चुकलं नाही म्हणून सगळ्यांना हे वाटतं की शॉकिंग झालेलं आहे. जर चुकलं असतं तर हा लोकं म्हटलं असतं, हा इथे चुकलेलं आहे म्हणून काही शॉकिंग झालं तर आम्हाला वाटत नाही हा निघायलाच पाहिजे होता. पण कुठे चुकलं नाही म्हणून तुम्ही सगळं म्हणतात की शॉकिंग झालेलं आहे, तर तसंच आहे. मला पण नाही वाटत की मी कुठे चुकलो या की काय कुठे गोष्टी मी असं वाईट केली या कोणाला उद्धटपणे बोललो या काहीतरी वाईट गोष्ट करून मी बाहेर आलो आहे, तर नाही वाटत असं कुठे चुकलं आहे म्हणून.
बरं अरबाज, एकतर घराबाहेर पडताना निक्की फार इमोशनल झाली होती, म्हणजे ती अक्षरशः रडत होती, लोळत होती, पण तू कुठे तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाहीस असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ती एवढी तुझ्यासाठी रडत असताना तू फार इमोशनली बॅलन्स ठेवून घराबाहेर पडलास. सो ते तुला कुठे जाणवतंय का की ते आत्ता तुला असं वाटतंय का की नाही तिला थोडंसं समजवायला हवं होतं, कारण ती असं म्हणते की तुझ्याशिवाय घरात कोणीच नाही आहे तिचं?
खरंच माझ्याशिवाय कोणीच नाही घरात आणि मी खूप कंट्रोल केलं स्वतःला. मी बाहेर आल्यानंतर हॉटेलमध्ये मी कसं होतं ते मला माहीत आहे की मी किती रडलो. आणि तिकडे जर ती रडत होती आणि मी हे सांगितलं होतं की जेव्हा मी जाणार तर मी रडणार नाही. मी खूप कंट्रोल केलं. तुम्ही बघितलं असणार माझे असे हात असे होते. आणि जर मी पण तिच्यासोबत किती इमोशनल आहे मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नाही होतं मला कंट्रोल, पण मी खूप कंट्रोल केला. जर असं असलं असतं ना की मी थांबवलं असतं त्याला, तिला आणि तिने मला, तर मी खरंच बिग बॉसने दोनदा अनाऊन्समेंट केला आतमध्ये. काही गोष्टी खूप मोठे दाखवू शकत नाही, कारण 1 घंट्याचा एपिसोड असतं. आम्ही डान्स पण केला आतमध्ये, शायद तुम्हाला अनकटमध्ये बघायला भेटणार. आम्ही स्टेजवरती डान्स केला होता. तर ते आले होते गेस्ट आमचे, त्यांचा एक फेमस गाणं होता, प्रीतमा प्रीतमा दे माझा चुम्मा, तर ते परफॉर्म केलं, पण आम्ही ते पण नाही दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खूप तिकडे होता, बिग बॉसने दोनदा अनाऊन्समेंट केला, अरबाज तुम्हाला निरोप घ्यावा लागणार आहे, तुम्हाला निरोप घ्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे, छोड जाने दे. तर असतं ना काय काय गोष्टी नाही दाखवल्या असतं. जसं मी म्हणतोय की ती मला एक लहान बाळासारखं ट्रीट करत होती घरामध्ये, पण ते दाखवलं नाही कधी की अरबाजला निक्की कसं ट्रीट करत होती घरामध्ये, म्हणून मी इतकं अटॅच झालो होतो. असं कोणताही व्यक्ती नॉर्मल अटॅच नाही होता ना कोणासोबत.
पण तिने मला ट्रीट केलं तसं म्हणून मी तसं असं अटॅच झालो होतो त्याच्यासोबत. तर असं नाही आहे की मी तिला थांबवलं नाही. तिला थांबवलं असतं तर मी पण तिकडेच थांबलं असतं. बिग बॉस मला मग बाहेर असे काढलं असतं. तुम्ही बघितलं असणार की हात पण लास्ट एंडपर्यंत आमचा असं होता. मी तिला म्हणतो सोड सोड, बिग बॉस सांगता आता जायचं आहे, तर ते करावं लागलं.
पण अरबाज, तू घरात असताना घराबाहेर खूप चर्चा झाली तुझ्या पर्सनल लाईफविषयी. सो ते कुठेतरी मॅटर करत होतं, कारण तू घरात असताना तू उत्तर देऊ शकत नव्हतास, तुझे घरातले बरंच काही सांगत होते. पण तुझं म्हणणं काय, तू ज्या मुलीसोबत कमिटेड आहे तिच्यासोबत तू फायनली लग्न करणार आहेस, तुम्ही एंगेज आहात, नेमकं काय आहे त्या मुलीबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
काय गोष्टी आहेत, जेव्हा मी बाहेर आलो, आता पण इथे पण येत होतो ना, मी माझे वडिलांनी सांगितलं की पर्सनल गोष्टीचे काही आन्सर्स आहे, ते मला असं वाटतं की ते पर्सनलच ठेव, कारण ते पर्सनल आहे तर तू पर्सनलच ठेव, तू बाहेर काढू नको. तर मी त्यांची रिस्पेक्ट करतो. जसं मी सांगितलं आता की त्यांच्यासमोर माझा नजर पण मैं उठा नहीं सकतो, मेरी नजरें भी माझे वडील समोर खालीच असतात. तर त्यांची रिस्पेक्ट ठेवून मी इथे ते माझं पर्सनल काही आहे, ते खूप पर्सनल आहेत, तर ते गोष्टी मी काढू शकत नाही. I am sorry.
तुझ्या व्लॉग्समध्ये आम्ही बघितलेलं आहे किंवा तो व्लॉग सगळ्यांनी पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे ते खूप ओपन आहे. जरी तू आता म्हणत असलास की तुला सांगायचं नाही आहे, तरी बऱ्याच गोष्टी ओपन आहेत, तर मग तू त्याच्यावर बोलणं का टाळतोयस?
बऱ्याच गोष्टी ओपन आहेत, होते ना, ज्या घरामध्ये जाण्याच्या पहिले होते. त्याच्यानंतर जे माझे वडिलांनी, माझ्या आईने या माझे क्लोज लोकांनी बघितलं आहे, मी आल्यानंतर मी काहीच खरं सांगतो तुम्हाला, मी जेव्हा घरामधून आलो ना, तेव्हा मला फक्त एक दिवस भेटलेला आहे. ते मी एक वेगळ्या झोनमध्ये होता. मी नेट पण ऑन नाही केलं होतं माझं जास्त टाईम, कारण माझी टीमच मॅनेज करत होती सगळं गोष्टी. फक्त जेव्हा नॉमिनेशन मी एलिमिनेट झालो तेव्हा मी नेट ऑन केला की भाई आता मला एक व्हिडिओ टाकायचा म्हणून मी नेट ऑन केला. त्याचं पहिले मी नेट ऑन नाही केला आणि मला माहीत नाही की बाहेर काय झालेलं आहे नक्कीच, कारण माझ्या आई वडिलांना पण मी भेटलो नाही ना कोण मित्राला भेटलो ना कोणासोबत माझं जास्त बोलणं झालेलं आहे, कोणासोबतच नाही झालेलं आहे. फक्त माझ्या सिस्टरसोबत झालेलं आहे की भैया अच्छा खेल के आए हो, आईने सांगितलं की शेर जैसा खेल के आए, वडिलांनी सांगितलं बस. आणि एक माझे 5-6 मित्र आहे, फक्त एक मित्रासोबत बोलणं झालं आहे, त्याने पण मला सांगितलं अरबाज अच्छा खेला है, कट केलं आहे मी. त्याच्यानंतर मला माहीत नाही आता की मी आतमध्ये होतो तेव्हा बाहेर काय झालेलं आहे, तर ते त्याचा रिप्लाय मी बघितला नाही तर करू शकत नाही तुम्हाला रिप्लाय.
पण एक गोष्ट अशी की ज्या व्यक्तीसोबत तुझं नाव जोडलं गेलं आहे घराच्या बाहेर किंवा ज्याच्यासोबत तू कमिटेड आहेस असं म्हणतोयस, त्या व्यक्तीने पहिले पोस्ट टाकलेली की अरबाजविषयी मला काही विचारू नका, आणि काही दिवसांनी पुन्हा एकदा पोस्ट टाकली होती की अरबाज मी कायम तुझ्यासोबत असेन, आणि तुमचा व्हिडिओ पोस्ट केलेला. सो काय म्हणजे नेमकं ह्याच्यातही खूप कन्फ्युजन झालं की नेमकं काय आहे आणि घराबाहेर काय आहे आणि घरात तुझं काय चाललंय?
ते सांगतो ना तुम्हाला मी आता ते सांगितलं की मला नेमकं नाही माहीत आहे की बाहेर का असे पोस्ट टाकलेली आहे आणि का अशी पोस्ट टाकलेली आहे. आणि असं झालेलं आहे की मला असं वाटलं की जे मी एक शो करून आला होता एक शो, त्याच्यामध्ये पण ते कोणी होते ते पार्टनर आपण खेळत होते, त्यांचं पण काहीतरी झालेलं आहे. तर मी त्यांना विचारलंच नाही की काय झालेलं आहे नेमकं, कोण काय टाकलेलं आहे, काय चालू आहे. मी आता तुम्हाला गेमबद्दल सांगतोय की जे गेममध्ये मी खेळून आलो त्याच्याबद्दल तुम्ही मला काही विचारा. पहिल्या दिवसपासून तर इथे तुमच्यासमोर बसलेला इथपर्यंत मी तुम्हाला सगळं सांगू शकतो. पण माझ्या पाठीमागे काय झालेलं आहे मी कसं बोलू शकतो, कारण मला माहीतच नाही ही गोष्टी का काय झालेलं आहे नेमकं.
I hope त्याची उत्तरं लवकर मिळतील आता तू बाहेर आलायस तर.
जर बाहेर गेल्यानंतर मला माहीत झालं की असं असं गोष्टी झालेल्या आहे, तर आता काय आहे, कोणी मला विचारलं त्याच्यानंतर तर मी सांगू शकतो की बाबा असं असं होतं, मी असं असं केलं आणि क्लिअर झालेलं आहे, सर्व गोष्टी अशा आहेत.
पण निक्कीसोबत तुझी फ्रेंडशिप ही जास्त जवळची होती. मुळात ती लोकांना फ्रेंडशिप वाटत नव्हती, फ्रेंडशिपच्या वरती असं वाटत होतं. तू काय सांगशील निक्कीसोबत नेमकं तुझं रिलेशन काय होतं?
निक्कीसोबत माझं फ्रेंडशिप होती, त्याच्यानंतर आम्ही एकमेकांसोबत जुडलो आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही 100 दिवस आतमध्ये असतात, मी 60 दिवस होतो आतमध्ये. तर जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत स्टँड घेतात या तुमच्यासोबत बसतात, जेवतात, बोलतात, तर तुम्ही अटॅच होतात. आणि तो असा तो मुलगा नाही आहे की मी त्याला लाईक फील नाही करू शकतो. ती मला फील करू शकते, मी तिला फील करू शकतो. तर फिलिंग्स तर येतच आहे. जर वैभवसोबत मी तसं बसलं असतं तर वैभवचं माझं दिसलं नसतं तसं, कारण तशी फिलिंग वैभव आणि मी कधी कधी तर असं लाईक केस वीसवाले आम्ही हे पण केलं मस्ती मजाकमध्ये, त्याने मला गालावर केस केली वैभवने, मी त्याला केले, तर तो तसा नाही दिसणार ना. पण इथे मुलगा आहे तर तो तसं. वैभवसोबत पण माझं असंच होतं की पाठीमागून येऊन मी त्याच्या वैभवच्या ॲसवॅसवरती पण असं मारलेलं आहे, तर ते वेगळी गोष्ट आहे. जर इथे तसं केलं असतं तर वेगळं दिसलं असतं, तर ते तसं दिसणारच आहे. एक
पण निक्कीच्या बाबतीत कुठे अट्रॅक्शन जास्त वाटलं का? कारण फ्रेंडशिपपेक्षाही जास्त बॉन्ड हा आम्हाला दिसतोय. म्हणजे जरी तुम्ही
यार अट्रॅक्शन तो है, वो तशी आहे, अट्रॅक्टिव्ह आहे. तुम्ही जेव्हा आतमध्ये आलो तुम्ही पण हे म्हटलं होतं निकी तू खूप सुंदर दिसते, तर अट्रॅक्टिव्ह तर ती आहे, तिची पर्सनॅलिटी आहे अट्रॅक्टिव्ह, ती करते अट्रॅक्टिव्ह, ते मुलींना पण करते, तर मी तर मुलगा आहे, तर ती आहे अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे तिची. ती जशी माझी पर्सनॅलिटी आहे, मी कोणासोबत उभा आहे या मी 10 लोकांसोबत उभा आहे तर मी तुम्हाला अट्रॅक्ट करणारच की यार हा याच्यामध्ये काहीतरी आहे. तर ती पण तशी होती. घरामध्ये जितके लोकं होते त्यांच्यामध्ये ती अट्रॅक्टिव्ह होती आणि मुलांमध्ये मी अट्रॅक्टिव्ह होतो. तर ते आहे पर्सनॅलिटी, जसं सेम पर्सनॅलिटी आहे तर ते दिसणारच, अट्रॅक्टिव्हनेस असणारच, दिसणारच आहे ती.
पण कुठेतरी तुमची एंट्री होताना पण निक्की म्हणाले की मला एक अल्फा मेल हवा आहे तरच मी या शोमध्ये जाईन. सो ते तुमचं आधीच ठरलेलं का? बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत की हे सगळं आधी ठरतं का, ठरवून पाठवलं, तू आणि निक्की जाणार हे तुम्हाला दोघांना माहिती होतं का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय देशील?
कसं असतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही एक शोमध्ये जातात तर तुम्ही हेच विचार करतात ना की यार आतमध्ये मला कोणीतरी अशी चांगली मुलगी भेटावी, सुंदर दिसावी, हे दिसावी. सूरजचं चालू आहे की माझी साडी नेसणारी पाहिजे, मला ही पाहिजे, मला तशी पाहिजे. तर ते तुमच्या मनामध्ये असतात यार एक लडकी को चाहिए की अल्फा मेल हो. ती विचार करणार ना कोणी चांगला लडका आला तर.
लडकी मुलगी मुलाचाच विचार करणार की कोणी चांगला मुली असे नाही म्हणणार की ती चांगली मुलगी आली तर हे आली तर, आणि मुलगा हेच म्हणणार की कोणती चांगली मुलगी आली तर आतमध्ये मला तिला बघायला आवडणार, खेळा. तर असे लाईक थॉट्स असतात. आपण स्वप्ने खूप बघतात की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, भेटत नाही कोणाला. पण मला पण नाही माहीत होतं की निक्की येत आहे, या निक्कीला पण नाही माहीत होतं की अरबाज येत आहे. पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर स्टेजवरती तुम्ही बघितलं रिॲक्शन, फेक रिॲक्शन असले असते तर फेक दिसले असते, पण स्टेजवरती तुम्ही बघितलं की आम्ही दोघांनी एकमेकाला स्माईल पास केली. आमचं तिथे हेल्दी फ्लर्टिंग पण भाऊसमोरच झालेली होती. तर असा विचार करून काय होत नाही. आणि बिग बॉस हे खूप पुढचे आहात, जिथे तुमचे विचार संपतात तिकडे त्यांचे स्टार्ट होतात. तर ते असंच कोणाला टाकणार नाही, असंच कोणाला बोलून लाईक करणार नाही. जर असं असलं असतं तर खूप लक्झरी आयटम आमच्याकडे असले असते आतमध्ये की हे पाहिजे तर पाठवा, ते पाहिजे तर पाठवा, असं. तर
बरं अरबाज, नेमकं अभिजितबद्दल तुला काय इश्यू होता? कारण तू बऱ्याच वेळेला म्हणालास की मला अभिजितशी इश्यूज नाही आहे, मला त्याच्याशी भांडण नाही करायचं आहे. पण जेव्हा निक्कीसोबत तो असायचा तेव्हा तुला बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम व्हायचा की सतत तो निक्कीसोबत का, किंवा त्याचा जो टास्क होता बिग बॉसचा त्याच्यात तर त्यांना एकत्र राहणं मस्ट होतं कारण तो बिग बॉसचा आदेश होता. पण तुझं त्यावेळेला बिहेवियर फार वेगळं होतं निक्कीच्या बाबतीत की तू जेलसी ती दिसत होती. सो ती का होती मग अभिजितसोबत असताना?
मी तुम्हाला सांगू तर अभिजितसोबत निक्की मला म्हणते की तू माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. तर त्याच्या बोलण्यामध्ये होता मी फर्स्ट प्रायोरिटी, पण करण्यासाठी मी कसा होता व्यक्ती माहिती आहे का, मी निक्कीसाठी लाईक जे काय मी निक्कीसाठी करत होतो ना, तो बंधनामध्ये लोकांना दिसलं की अरे बाबा खूप इन्सिक्युरिटी आहे याला, तर हे आहे. तर बंधनामध्ये काय झालं ना, जी मी निक्कीसाठी करत होतो लाईक फोडणीचा भात असो या काही गोष्टी असो, तर ती निक्की त्याला येत नाही ते अभिजितला, तर निक्की त्याच्यासाठी करत होती आणि मी बघत होतो. तर कधी असं वाटतं ना तुम्हाला, तो पूर्ण 30 दिवस तुम्हाला असं वाटतं ना यार जे गोष्टी मी याच्यासाठी केलेल्या आहेत ते आता एक दुसऱ्यासाठी करते आणि तो पण एक मेल आहे. तर ते आपल्याला होतंच कुठे ना कुठे की यार इन्सिक्युरिटी होतेच की अरे यार का बसले, क्या बोल रही होगी आणि क्या लाईक. माझं असं असतं ना की मी गेमला घेऊन पण खूप सिरियस होतो. तर माझा कधी कधी असं असतं ना की मी तुम्हाला काही गेम प्लॅन सांगितले या माझा तुमचा गेम प्लॅन आहे आणि तुम्ही कोणी दुसऱ्या व्यक्तीसोबत बसलाय, बोलता बोलता बोलले तर सांगून जातं तर माझा गेम खराब होणार. तर ते पण एक होतं. त्याच्यानंतर ते अटॅचमेंट होती तर ते आपण त्याला थांबू शकत नाही ना, तर ते तसं होतं काही इतका इन्सिक्युरिटी. आणि मी जेव्हा जेव्हा म्हटलं निखिलच म्हटलं की तेरी वजह से ही होता है सब कुछ, तूच प्रॉब्लेम आहे, तर तूच करते सगळं, तू त्याचं नाव नाही घेणार तर मी तुला थोडी ना तुला सांगणार काहीतरी होणार. तर ते असं आहे.
पण अरबाज, टास्कमध्ये बऱ्याच वेळेला तू खूप छान टास्क खेळलेस, म्हणजे लोकांचंही म्हणणं होतं की सगळे टास्क तुम्ही जिंकत होता, तुमच्याकडे जास्त मेजॉरिटी नसतानाही तू तुझे शक्ती वापरून बरेच टास्क जिंकलास. काय वाटतं तुझ्यापेक्षा वीक कोण होतं ज्यांनी खरं तर तुझ्याऐवजी जायला हवं होतं असं तुला वाटतं? कारण तू टास्कच्या बाबतीत जर तू म्हणतोस की तू परफॉर्मर आहेस, तर मग कोण वीक होतं की ज्याने या घरातनं एक्झिट घेणं गरजेचं होतं?
मी टास्कच्या बाबतीत पण होतो आणि घरामध्ये पण होतो. तुम्ही माझे मुद्दे पण बघितले असणार, मी खूप मुद्द्यामध्ये तुम्हाला दिसणार पुढे की बाबा हां हे चुकीचं झालेलं आहे. कोथिंबीरचा मुद्दा पण होता, तर तिकडे पण मी झाडू मारत होतो जेव्हा उठवली ते पण खूप काही मुद्देमध्ये मी तुम्हाला कंटिन्युअसली दिसणार. तर घरामध्ये टास्क पण होता, माझी चर्चा पण होती आणि माझे मुद्दे पण होते. मी घरमध्ये पण परफॉर्म केलं, या किचन असो, किचनमध्ये पण माझा पूर्ण योगदान होता. असं कुठली गोष्टमध्ये माझं असं नाही झालेलं की माझं योगदान नाही. दोनदा मी कॅप्टन बनलो, सर्वात जास्त पैसे घरामध्ये आणले, 10,000 करन्सी घेऊन गेलो होतो, 2 लाख करन्सी घेऊन गेलं, त्याच्यानंतर फिर 50,000 घेऊन गेलं. तर माझं योगदान सगळीकडे होतं. पण माझ्या घरामध्ये जर मी बघितलं तर निक्कीला सोडून, निक्की कारण निक्की गेम खेळत होती, निक्कीला सोडून त्याच्यानंतर मला असं वाटतं की गेम कोणी नाही खेळलं आहे, फक्त पिकनिक केली आहे. बी टीममध्ये तर फक्त ते बसून गप्पे गप्पे गोष्ट सांगणार. मी जर नाव घेतलं तर DP, paddy, Abhijit, Ankita जे आता घरामध्ये आहे, ताई खेळले गेम, ताई खूप छान गेम खेळत होते. हे लोक आहे.
पण आता सगळं एकंदरीत पाहता तुझा थोडासा बॉन्ड अंकिता आणि त्या ग्रुपसोबत होत होता मध्ये जेव्हा निक्की नव्हती तुझ्यासोबत. सो तुला दुसऱ्या कोणासोबत बॉन्ड बनवावं असं वाटलंच नाही का? अंकिता होती, इव्हन जान्हवी, पण जान्हवीचं आणि तुझं नंतर वाजलं. मग तुम्ही फक्त जेव्हा टास्क एकत्र येत होते तेव्हाच एकत्र होतात, पण तो बॉन्ड बाकी कोणासोबतच झाला नाही, फक्त निक्कीसोबतच का झाला?
कारण मी हेच सांगणार की वो कहावत है ना की घोडा चारे से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. तर गेम होता, गेममध्ये जर मी सगळ्यांसोबत चांगला बॉन्ड ठेवणार तर गेम खेळणार कोणासोबत? आणि माझ्याच लोकांसोबत जर मी गेम खेळलो तर मला पण हर्ट होणार की यार मी यांच्यासोबत गेम खेळतो. तर एक व्यक्ती ठेवलं होतं मी माझ्यासाठी की बाबा हां, हा माझा सेन्सिटिव्ह पॉईंट आहे आणि ही माझ्यासाठी आहे, मी याच्यासाठी आहे, एक आहे माझ्यासाठी जिथे मला चांगलं फील होतं आहे. बाकी सगळ्यांसोबत खेळूया ना गेम.
वैभव जेव्हा बाहेर पडला होता आणि वैभवचा जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्याचं म्हणणं असं झालं की अरबाजने माझा फक्त वापर केला आणि मी माझ्या परीने 100% द्यायचा प्रयत्न केला आमच्या मैत्रीत, पण अरबाजकडनं ते कधीच नव्हतं, कारण त्याची फर्स्ट प्रायोरिटी ही निक्की होती. त्याची प्रायोरिटी दुसरं कोणी नव्हतंच, फक्त निक्की होती. पण जे वैभवचं म्हणणं आहे की माझ्याकडनं 100% प्रयत्न झाला पण अरबाजकडनं ते नव्हतं. तुला याच्यावर काही बोलायचं आहे?
वैभवसाठी तर माझी फर्स्ट प्रायोरिटी निक्कीच होती, वैभवची फर्स्ट प्रायोरिटी एरिना होती. त्याच्यानंतर माझी सेकंड प्रायोरिटी वैभवच होता. आणि मी खूप प्रयत्न केला कॅप्टन्सीसाठी त्याचा, की जेव्हा मी बाद झालो तर त्याला वाचवण्याची. सगळ्यांनी बघितलं आहे गेम स्ट्रॅटजीमध्ये. एक गेममध्ये तर जान्हवी आणि वैभव माझ्यासोबत भांडणं केले होते, तरी पण मी त्यांच्याकडे जात होतो, काहीतरी प्लॅन करा, जिंकायचं आहे तुम्हाला, कोणीतरी एक कॅप्टन पाहिजे. तर हे म्हणत होते येऊ नको आमच्याकडे. तरी पण त्यांनी मला सांगितलं की तू आमच्याकडे येऊ नको, तरी पण मी निक्कीसोबत भांडणं केले की मला वैभव आणि जान्हवी बसचे टास्कमध्ये आतमध्ये पाहिजे. घनश्यामला मी काढलं, तिकडे प्लॅनिंग केली. निक्कीला वाटत होतं की नाही मला वैभव पण नाही पाहिजे, जान्हवी पण नाही पाहिजे. तरी पण मी वैभव आणि जान्हवीसोबत उभा होता. त्यांनी नाही सांगितलं तरी पण उभं होतो मी. त्यांनी सांगितलं नाही बाबा तू आमच्याकडे येऊ नको, तरी पण मी त्यांच्यासाठी उभं होतो. आणि जेव्हा जेव्हा मला वाटलं की यांच्यासाठी मी काय करू ते ते केलं आहे मी. असं नाही की मी नाही केलं. मी यांना सांगितलं होतं कधी तुमचं नाव मी नॉमिनेशनमध्ये टाकणार नाही, मी कधी टाकलं नाही.
मी यांना सांगितलं की माझ्याकडे जेव्हा वाचवायची तुम्हाला हे येणार तर मी वाचवणार पण तुम्हाला. तर कधी असा पॉईंट भेटला नाही. एक पॉईंट भेटला होता मला की मला कॅप्टन्सी द्यायची होती, तर ती कॅप्टन्सी मी निक्कीला दिली, कारण एक बर्थडे गिफ्ट तिने मला मागितलं होतं, तर ती मी दिली. तर काही वाईट नाही केलं त्याच्यामध्ये यार, आहे तर फर्स्ट प्रायोरिटीला तुम्ही यूज करणारच आहे. आणि निक्कीला दिली, पण निक्कीने जेव्हा मला माझा कॅप्टन्सी टास्क चालू होता फ्रेंच फ्राईजचा, सर्वात पहिली व्यक्ती ही होती की तिने असं नाही सांगितली मला कॅप्टन व्हायचं आहे. ती म्हटली फ्रेंच फ्राईजमध्ये मला अरबाज कॅप्टन पाहिजे. जान्हवी म्हटली मला मी पाहिजे, मतलब जान्हवी स्वतःला म्हटली, पण ती म्हटली यार मला अरबाज पाहिजे पहिला कॅप्टन, आपण असं करूया, पहिला अरबाजला करूया, नंतर मी होते या नंतर तू हो, त्याच्यानंतर आपण लाईनअप करूया. तर तिकडे त्याने एफर्ट टाकले आणि ते मला फर्स्ट दिसले की यार माझ्यासाठी एफर्ट टाकले तर मी का नाही टाकू. तुम्ही ते बघितलं असणार की निक्की माझं नाव घेतली होती तिकडे. तर असं नाही की फक्त मीच निक्कीसाठी करत होतो, निक्कीने पण माझ्यासाठी खूप काही केलं आहे असं.
तू आता जान्हवीचा विषय काढलास म्हणून विचारते की जान्हवी फेक वागते असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. जे प्रेस कॉन्फरन्समध्येही आम्हाला दिसलं की ती बोलते एक वेळ वेगळं आणि त्याच्यानंतर निक्कीने एखादी गोष्ट उघड केल्यानंतर तिची रिॲक्शन वेगळी होती. तिचं तुझ्यासोबतही बऱ्याच वेळेला बोलणं झालं असेल. काय जान्हवी फेक आहे, रिअल आहे, गेमसाठी अशी वागते, नेमकं काय?
निक्की जान्हवीची रिअल पर्सनॅलिटी खूप चांगली आहे, मतलब खूप सॉफ्ट आहे, काळजी घेणारी आहे. जेव्हा लक्झरी टास्कमध्ये पण आमच्याकडे कॉफी नव्हती या चाय नव्हती तर ती बनवून असं इशारे करून की मी तिकडे ठेवली आहे, तुम्ही खा. ती तिची पर्सनॅलिटी एक वेगळी आहे. मी जेव्हा जान्हवीकडे चहा नाही होती तर मी चहा ठेवून फ्रीजमध्ये, फ्रीज उघडून ते फ्रीजमध्ये चहा पिली त्याने, लपून लपून आम्ही काय काय गोष्टी केलेल्या आहे. तर ती तिची रिअल पर्सनॅलिटी वेगळी, पण तिला पण असं वाटतं ना कधी ना कधी यार मी गेम खेळायला आली आहे तर मी काहीतरी करू. तर ते तिकडे करण्यास वो जाती करने के लिए, तर असं वाटतं की यार आता फेक झाला आहे अरे. तर रिअल दिसते, फेकनेस पण लोकांना दिसते की आता फेक होते. पण आपली 24 आवर्समध्ये आपण आपली रिअल पर्सनॅलिटी छुपा के नहीं रख सकते. 24 आवर्स तिथे कॅमेरा आहे, तुम्ही स्लो पण म्हणताना ते सर्व त्यांना ऐकू येते की हां काय म्हणताय म्हणून. तर रिअल पर्सनॅलिटी जान्हवीची चांगली आहे, पण ती ती जी पर्सनॅलिटी ती दाखवते, जसं तुम्ही बघितलं ते पर्सनॅलिटी नाही आवडणार लोकांना जितकं लोकांना रिअल पर्सनॅलिटी आवडते.
एक जाता जाता विचारेन, टॉप 3 मध्ये कोणाला बघतोयस आत्ता?
टॉप 2 सांगणार मी तुम्हाला, निक्की आणि सूरज. जसं का सूरजचं प्रेम मला दिसतंय बाहेर लोकांना की सूरजसाठी खूप लोकं आहेत, त्यात लोकं म्हणतात त्याचा गेम नाही. जसं तुम्ही सगळे म्हटले होते की तू गेम नाही आहे तुझा काय नाही, पण लोकं तुला प्रेम देत आहे. एक सॉफ्ट कॉर्नर झालेला आहे की यार एक गरीब मुलगा आहे, तर त्याला पाहिजे ते ऑपॉर्च्युनिटी या पैसा, तो पैसा पाहिजे. कारण मराठी बिग बॉसला आता 5 सीझन झालेले आहे, जास्त सीझन झाले असते तर मला असं वाटतं की तिकडे लोकं गेम बघितलं असतं की यार गेम काय काय नाही. पण इथे आता लोकं हे बघणार की त्याच्यासाठी सूरजसाठी ते काय करू शकतात, तर ते आता काय करू शकतात, सूरजला वोट करू शकतात, तर ते करणारच आहे, ते करूच राहिले सूरजला वोट. तर ते चांगलं आहे, सूरजसाठी पण चांगलं आहे आणि लोकांसाठी पण चांगलं आहे की ते लोकं सूरजसाठी काय करताय म्हणून. पण जर गेम बघितलं तर सूरजचं मी नक्की मी स्पष्टपणे सांगणार की सूरजकडे गेम नाही आहे, ते सगळ्यांना दिसते पण.
की गेम नाही, तो साधा सिम्पल मुलगा आहे तो, त्याला सांगावं लागतं की असं असं करायचं, असं असं, बस तसं आहे.
Thank you so much Arbaaz. आणि माझ्यामते काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती आता काही दिवसांनी आम्हाला मिळतीलच, जसं तू म्हणालास तसं. सो त्या उत्तरांची आम्हाला अपेक्षा आहे. आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि all the very best.
Same to you. Thank you so much. Thank you so much.